नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघात वैभवदादा पाटील यांचा अनोखा उपक्रम. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माजी सैनिकांना व सर्व प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांना कृतज्ञता पत्र व मिठाई देऊन सन्मानित केले. आज तुम्ही आम्ही सहित संपूर्ण भारत देश स्वतंत्र झाल्यापासून मुक्त श्वास घेत अभिमानाने स्वराज्य अनुभवत आहे. याचे मूळ एकच, ते म्हणजे आपल्या देशाच्या सुरक्षिततेत माजी सैनिक यांचे असणारे अनमोल योगदान व प्रशासकीय अधिकारी वा कर्मचारी यांची कामगिरी व भारतमातेला परकीयांच्या आक्रमणापासून सुरक्षित ठेवण्यासाठी व जडणघडणीत घेतलेला अखंड देशप्रेमाचा वसा. याच अविस्मरणीय शौर्याचे व प्रशासकीय कामगिरीचे एक भारतीय म्हणून सार्थ अभिमान आहेच व सदैव असेल व देशसेवेकरिता माजी सैनिक व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी बांधवांचे योगदान, समर्पण, शौर्य आणि आपल्या देशाप्रती अटल वचनबद्धता खरोखरच प्रेरणादायी आहे, अशी वैभव पाटील यांनी भावना व्यक्त करत या स्वतंत्र दिनी देशसेवा, शौर्य व त्यागाबद्दल माजी सैनिकांच्या घरी जाऊन व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांची भेट घेत कृतज्ञता पत्र व मिठाई देऊन अनोख्या पद्धतीने आभार मानले. अनेक माजी सैनिक बांधवांनी थेट वैभव पाटील यांना कॉल करून या उपक्रमाबद्दल कौतुक केले व काहींनी गेल्या पंधरा वर्षात असा कुणीही उपक्रम आमच्यासाठी केला नाही अशी भावना व्यक्त करत वैभव पाटील यांचे आभार मानले. संपूर्ण मतदारसंघात या उपक्रमाची चर्चा व कौतुक होत आहे. India news twenty eight Pune division head Dilip Gaikwad.